ज्या पिंपरी चिंचवड शहराची स्मार्ट सिटी म्हणून ओळख आहे, त्या शहरातील मोशी व देहू रस्त्यावर खड्ड्यांमुळे रस्त्याची चाळण झालेली सध्या पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारलेली होती, पण अखेर पुण्यासह पिंपरी चिंचवड शहरात दोन दिवसापासून पावसाला सुरुवात झाली आहे. हा पाऊस हलक्या स्वरूपात पडत असल्याने रस्त्यावरती चिखल मोठ्या प्रमाणात झालाय. त्यामुळे पायी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळत आहेत. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना वाहन चालवण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मोशी ते चिखली या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळून येते. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेने याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं त्यांनी म्हटलंय.
त्रास आम्हाला सहन करावाच लागतो.
खड्डे पडले, काय अडचणी निर्माण होत आहेत?
आ, ते खड्डे पाणी साचल्यामुळं काय खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळं गाड्यांचं नुकसान होतं आहे.
ट्रॅफिकमध्ये पायी चालणाऱ्याला, प्रत्येक प्रत्येक चालणाऱ्या माणसाला रोड क्रॉस करणंही मुश्किल हो रहा है. आणि हे पाव पावसाचे दिवस आहेत. पावसाच्या दिवसामध्ये जे पाणी जे रस्त्यावरून वाहतंय त्या रस्त्यावरल्या पाण्याने तर जास्त प्रॉब्लेम येऊ राहिले. आणि रोड क्रॉस करणं पायी चालणाऱ्या माणसाला, प्रत्येक माणसाला खूप अडचणी येऊ राहिल्या.
खूप अडचणी आहे. आता एकीकडे शहराला स्मार्ट शहर म्हटलं जातं, आपलं वाटतंय का तुम्हाला स्मार्ट शहर आहे म्हणून?
आणि हो नाही, आपल्याला असं वाटूच शकत नाही, कारण का हे रस्त्यावरलं पाणी रस्त्यावर वाहत येणाऱ्या पाण्यामुळं रस्त्याच्या साईडने कचरा गोळा होतो. लोक कचरा गोळा झाल्यामुळं ते रस्ता सोडून रोडवर चालतात, त्याच्यामुळं अपघातही होऊ शकतात. त्याच्यावरती काहीतरी प्रशासनाने काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. आणि चालणाऱ्या व्यक्तीची अगर जे ट्रॅफिक होते ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढायला पाहिजे.
तोडगा काढ.
मी पाहताय आषाढी कार्तिकी एक दोनच दिवसावर येऊन थांबलेली आहे. तर त्या पार्श्वभूमीवर, त्या धर्तीवर, त्या देव आळंदी हा रस्त्यावरती तुम्ही पाहता एवढी गर्दी, प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. चाकण भाग हा एम I D सीचा भाग आणि पिंपरी चिंचवड हाही काही भाग एम I D सीचा असून त्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. प्रशासनाने वाहतूक कोंडीकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन हा जे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून वारकरी समाज त्या आषाढी आषाढी कार्तिकीला देव आळंदीच्या आणि पंढरपूरच्या दर्शनासाठी येतो, ते मार्ग व ते रस्ते एकदम ट्रॉफिक मुक्त ट्रॉफिक मुक्त असावेत आणि त्या रस्त्यांवरती स्वच्छता असावी, जेणेकरून राडारोडा नसावा. महानगरपालिकेतील आयुक्तांनी आदेश देऊन देखील अधिकारी वर्ग हा शांत बसलेला आहे, बघ्याची भूमिका घेत आहे. काल परवा मोई चिखली ह्या ठिकाणी एक मोठा अपघात होऊन एका गवार गवारेमाई माऊलीचं अपघाती निधन झालेलं आहे. तसंच निधन केसबी चौक ते मर्सिडीज बेंज ह्या रस्त्यावर सतीश जाधव ह्यांचं परवा दिवशी निधन झालेलं आहे. ह्या निधनाचं कारण म्हणजे फक्त रस्त्यावरील राडारोडा, जे प कमी पावसाने चिखल होऊन गाड्या घसरण्याचे प्रकार होतात. प्रशासनाने याच्याकडं त्वरित लक्ष देऊन कारवाई करावी.
एकीकडे स्मार्ट सिटी म्हटली जाते आणि पाणी तुंबतंय, खड्डे.
हे ह्या खड्ड्यांचा, हे पाणी तुंबण्याचा जो प्रकार आहे हे वारंवार आम्ही प्रयत्न करून, पत्रव्यवहार करून, अधिकाऱ्यांना सांगून देखील हे अधिकारी मदमस्त आहेत, ह्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. प्रशासन काळात ही अशी आम्हाला अपेक्षा नव्हती प्रशासनाकडनं हा प्रकार घडेल. प्रशासनाने जागं होऊन, खडखडीत जागं होऊन अधिकाऱ्यांना आदेश करावेत. ज्या ज्या ठिकाणी खड्डे साचतात, पाणी साचतंय, नाले साफसफाई नाही आहेत, हे त्वरित पूर्ण करावे. त्याच वेळेस ह्या सिटीला स्मार्ट सिटी असं म्हणलं जाईल. प्रशासनाने याच्यावर कुठलीही दखल घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिकेवरती खूप मोठं आंदोलन करण्यात येईल.